सफर कोकणची मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लिंगडखरीतील घरं आणि त्यांची लाईफस्टाईल आपण पाहणार आहोत. गावापासून दूर तीस ते पस्तीस मिनटं अंतर पायी चालावं लागतं. पायी या लोकांना दुकानावरती जावं लागतं. छोटेखानी गुरांचा गोठा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.